ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सलग 2 दिवस भुयारी मार्गावर ऊस ट्रॉली पलटी, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान, नागरिक संतप्त. हातकणंगले येथील भुयारी मार्गावर अपुऱ्या आणि निकृष्ट कामामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. या मार्गाची दयनीय अवस्था आणि प्रशासनाचे सुरू असलेले दुर्लक्ष यामुळे सलग 2 दिवस ऊस ट्रॅक्टर ट्रॉली पलटी होण्याच्या घटना घडल्या आहेत. याचा फटका थेट शेतकऱ्यांना बसत असून त्यांच्या मालाचे मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड संताप व्यक्त केला जातोय.
भुयारी मार्गाचे काम पूर्ण झाल्यापासून ते आजपर्यंत या मार्गाची अवस्था अशीच बिकट राहिली आहे. रस्त्यावर पडलेले खोल खड्डे, सर्वत्र साचलेले पाणी, अपूर्ण सुरक्षा भिंत आणि प्रकाश योजनेचा अभाव यामुळे हा मार्ग अपघाताचे केंद्र बनला आहे. स्थानिक नागरिक, सामाजिक कार्यकर्ते तसेच प्रसार माध्यमे यांनी वेळोवेळी तक्रार करूनही सार्वजनिक बांधकाम विभाग आणि रेल्वे प्रशासनाकडून कुठलाही ठोस प्रतिसाद मिळालेला नाही. गेल्या 2 दिवसात एकाच ठिकाणी दोनदा ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर ट्रॉली पलटी झाल्याने ऊसाचे नुकसान तर झालेच, परंतु चालक व वाहक यांच्यावरही जीवाला धोका निर्माण झाला. सुदैवाने मोठी जीवितहानी टळली, मात्र या अपघाताने या मार्गाची गंभीर अवस्था स्पष्ट होते आहे. नागरिकांचा प्रश्न आहे की वारंवार होणाऱ्या अपघातानंतरही प्रशासन जागे का होत नाही? एखादा मोठा अपघात होऊन जीवितहानी झाल्यानंतरच उपाययोजना केल्या जाणार आहेत का? MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरंजे, हातकणंगले.